सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव तालुक्यातील येळावी गावाजवळ मंगळवारी दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. तासगाव आगाराची तासगाव चिंचवड बस रस्त्याशेजारील नाल्यात अडकून थेट विहिरीत कोसळण्याच्या काही सेकंद आधीच थांबली. या अपघातात बसमधील सतरा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी तीन जणांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना दुपारी अंदाजे एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान कराड तासगाव रस्त्यावर येळावी गावाजवळ घडली. बस पुण्याहून तासगावकडे परत येत असताना निळकंठ बंगला परिसरात चालकाचे नियंत्रण सुटले. बस नाल्यातून घसरत थेट विहिरीच्या कडेपर्यंत गेली. मात्र नाल्यात चाके अडकल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातानंतर बसमधील संतप्त प्रवाशांनी चालकाला धारेवर धरत मारहाण केली. नंतर तासगाव आगाराच्या आपत्कालीन बसने सर्व प्रवाशांना तासगावमध्ये पोहोचवण्यात आले. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी पसरली आहे. तासगाव आगाराने या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. अपघातात जखमी झालेल्या सतरा प्रवाशांपैकी सतरा जणांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आले, तर उर्वरित तीन गंभीर जखमींवर सांगलीत रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.